दोनशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची दोनशे साठ रुपये कॅरेट.
हे काय काय हे काय
तुमची आहे का? कोणती व्हेरायटी हो भाऊ? पॅलेट. किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट आणले?
एकशे चौतीस.
दोनशे ऐंशी गेले हो फक्त.
हो.
चला बरं आहे, भाव कमी केला आहे. दोनशे ऐंशी रुपये कॅरेट. तीनशे पंधरा गेली. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं गाव? तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे पंधरा रुपये कॅरेट कॅरेट मिरची.
तीनशे पंधरा रुपये गेली.
तीनशे पासष्ट.
पंधरा.
अगं तीनशे पासष्ट ना कुठे त्यांना.
पंधरा गेली.
तीनशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचे पिकाडोर मिरची पाहू शकता मित्रांनो. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. चारशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. चारशे सव्वीस रुपये कॅरेट. चारशे सव्वीस रुपये कॅरेट लाल वांगे. चारशे चौसष्ट. चारशे चौसष्ट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चारशे चौसष्ट रुपये कॅरेट. चारशे चौसष्ट. पाचशे त्रेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता. याचं लेबल आहे का? पाचशे त्रेचाळीस रुपये कॅरेट. फाईव्ह फोर थ्री पाचशे त्रेचाळीस रुपये कॅरेट लाल वांगे. हा थोडा हलका माल आहे, कमी भाव गेला का माऊली?
हलका माल है, लोकल माल है.
किती भाव दिला आज? हा साडेतीनशे का?
साडेतीन.
अच्छा, साडेतीनशे. ठीक आहे, घ्या, धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. गावठी वांगे पाचशे पंच्याहत्तर गेले, चांगले गेले का माऊली? गावठी वांगे पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. फाईव्ह सेवन फाईव्ह पाचशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे चारशे बारा रुपये. चारशे बारा गेले भाऊ, चारशे बारा. चारशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पंधरा किलो भरते मित्रांनो गेले की चारशे बारा रुपये कॅरेट. चला चांगले. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचं. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट.
चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. पाचशे पंचवीस रुपये कॅरेट गिलके, फाईव्ह टू फाईव्ह. काय माऊली, काय म्हणता? नमस्कार. चांगला भाव गेला आहे. पाचशे पंचवीस, सव्वा पाचशे. दादा, व्हेरायटी कोणती लांबडीची? कमांडर, संपदा नाही माहीत. एकशे चाळीस रुपये कॅरेट, वन फोर झिरो. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारा किलो भरती. कमांडर, धन्यवाद. एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वन एट फाईव्ह, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट वांगे, वन एट फाईव्ह, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारा वांगे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, सेवन फाईव्ह. पंच्याहत्तर, हा तेच पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो, पंच्याहत्तर. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बाराटक वांगे, बाराटक वांगे गेलेले वन वन वन, एकशे अकरा रुपये कॅरेट, एकशे अकरा, एकशे अकरा, एकशे अकरा रुपये कॅरेट, एकशे अकरा. चला चांगले. अशा प्रकारचे बारटोक वांगे पाहू शकता मित्रांनो, वन एट फाईव्ह, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट, एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. एकशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, बारटोक वांगे वन नाईन झिरो, एकशे नव्वद रुपये कॅरेट. एकशे नव्वद गेला ना भाऊ. चला चांगलं, ठीक आहे. चारशे पंच्याहत्तर. अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता मित्रांनो, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट बारीक साईज माल.
दोन दोन घे.
नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके नऊशे तीस रुपये कॅरेट, चौदा किलो वजन. हे गेले बाराशे तीस. हे का लेबल यांच्याकडे, हे भाऊकड बाराशे तीस, बाराशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, दोडके
अरे काय आवक नाही एवढं लोड नसतं आता काय.
बाराशे तीस रुपये कॅरेट.
शेटचा कसं काय लोड आहे? हॅलो, शेटचा कसं काय लोड आहे?
सहाशे सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. सहाशे ऐंशी रुपये कॅरेट, सहाशे ऐंशी रुपये कॅरेट. साडेसातशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सेवन फाईव्ह झिरो साडेसातशे साडेसातशे रुपये कॅरेट. सातशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सातशे नव्वद रुपये कॅरेट. ही नऊशे तेहतीस. दादा व्हेरायटी कोणती? नऊशे तेहतीस गेली. मस्त आहे. हां, नऊशे तेहतीस रुपये कॅरेट. सागर आहे का? चांगली गेली. नऊशे तेहतीस. चारशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. चारशे चाळीस रुपये कॅरेट काकडी. चारशे चाळीस नाही. आणि चारशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी चारशे पन्नास रुपये कॅरेट, फोर फाईव्ह झिरो, चारशे पन्नास रुपये कॅरेट. ही पावणे पाचशे गेले ना भाऊ? चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी फोर सेवन फाईव्ह, चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. ही पावणे आठशे आहे ना, बरोबर ना? पावणे आठशे रुपये कॅरेट. सातशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा टू टू फाईव्ह, सव्वा दोनशे रुपये कॅरेट. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचं. दादा कोणती व्हेरायटी?
निर्मला.
किती कॅरेट आणले होते दादा आज? निर्मल अठ्ठेचाळीस नाही का? सर चांगले गेले. तीनशे पंधरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. तुमचं गाव कोणतं भाऊ?
किती कर जोगमोडी जोगमोडी जोगमोडी.
परत सांगा. जोगमोडी, तालुका पेठ. धन्यवाद. तीनशे पंधरा रुपये कॅरेट दुधी भोपळा. चला चांगले गेले. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल.
अरे जुना माल आहे, नवा माल पाहा ना पुढे.
हा तीनशे पंचावन्न गेला ना, तरी चांगला गेला का हो? माल एकदम भारी आहे. तीनशे पंचावन्न रुपये कॅरेट दुधी भोपळा. तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री एट थ्री, तीनशे त्र्याऐंशी रुपये.
कॅरेट.
पंधरा, सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, दोन हजार, पाच, दहा, वीस, तीस, चाळीस, एकवीस, एकवीसशे पाच, एकवीसशे दहा, सात जाळी, एकवीस, दहा, वीस, तीस, चाळीस, एकवीसशे चाळीस, पन्नास, एकवीस, साठ, सतरा, ऐंशी, बावीस.
तीनशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. अशा मालाला पण डिमांड आहे. चारशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. कारले फोर नाईन झिरो, चारशे नव्वद रुपये कॅरेट. पाचशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले पाचशे चाळीस रुपये कॅरेट, पाचशे चाळीस रुपये कॅरेट कारले. पाचशे पाचशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कारले फाईव्ह एट झिरो, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट, पाचशे ऐंशी रुपये कॅरेट कारले. एकदम भारी. अहो याच्यावरती नाही भाव का? बघू आता काय भाव जाते. रुशियन व्हेरायटी सहाशे दहा रुपये कॅरेट. माऊली किती तोडा आहे हा? किती तोडा आहे?
हा, पाचवा तोडा आहे.
पाचवा. सहाशे दहा रुपये कॅरेट. नव्वद रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नव्वद रुपये वजन. स्मॉल साईज, लहान साईज आहे का? चांगले गेले. चला. एकशे पंचवीस रुपये वजन अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. फ्लावर एकशे पंचवीस रुपये वजन.
ये गाड़ी इधर अपने इधर खड़ी कर.
एकशे पंच्याऐंशी रुपये वजन.
तू क्या फोटो खींचता है यार हमेशा?
माल का फोटो एक नंबर भाव आहे.
अरे एक नंबर.
एकशे पंच्याऐंशी रुपये वजन, दहा नग.
तुमचं जाळी नाही ते.
नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. कोबी बारा नग नव्वद रुपये कॅरेट.
तिने आणून दिली होती तिची जाळी द्या. ती बाई डेंजर आहे. जाळ जाळ किती
सव्वाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो. वीस किलो वजन, सव्वाशे रुपये कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एक नंबर माल दोनशे रुपये कॅरेट,
ये भाऊ तुला या.
दोनशे रुपये कॅरेट.
काय भाऊ तुम्ही आम्हाला ये पाहू.
शाहू टोमॅटो साडेतीनशे. फायनल काय भाव विकला?
व्यापारी दाखवा.
व्यापारी. तीनशे रुपये कॅरेट शाहू. एक नंबर गावठी माल आहे का? तीनशे रुपये कॅरेट. काय भाव दिला होता दादा आज? अशा प्रकारची भेंडी झालेली आहे सहाशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन.
सहाशे रुपये कॅरेट. साईज मस्त आहे. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक मोठी साईज थोडी मिक्स आहे मित्रांनो. साडेचारशे रुपये कॅरेट कांदा. पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कांदा पाचशे रुपये कॅरेट. माल एक नंबर आहे भाऊजी. पाचशे रुपये कॅरेट.